श्रमिकांच्या कष्टाला प्रतिष्ठा मिळवून देणार असल्याचा निर्धार माजी आमदार नरसय्या आडम यांनी व्यक्त केला आहे.
सोलापूरची कीर्ती साता समुद्रा पलीकडे गेली आहे. ती खऱ्या अर्थानं इथल्या श्रमिकांनी उत्पादित केलेल्या चादरी आणि उच्च प्रतीच्या तसंच उच्च गुणवत्तेच्या साडीमुळं. मात्र अस्सल कलाकौशल्य असणाऱ्या हाताला आज काम नाही. शासनाची धोरणं कामगारांच्या हिताची नाहीत. आपल्या देशात अशोक चौक, पाच्छापेठ ही श्रमिकांची वसाहत नावाजली आहे. या भागातील श्रमिक कष्टकरी यांनी शहराच्या सर्वांगीण विकासात भरीव योगदान दिलंय. या श्रमिक कष्टकऱ्यांसाठी हजारो आंदोलनं, मोर्चा, तुरुंगवास भोगावा लागला, लाठ्या काठ्या अंगावर झेलाव्या लागल्या. अशा या माझ्या श्रमिकांना त्यांच्या कार्याप्रती श्रमप्रतिष्ठा मिळवून देणार असल्याचा निर्धार माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम यांनी पाच्छापेठ परिसरातील नागरिकांच्या विस्तारित बैठकीत व्यक्त केला. बुधवारी 14 ऑगस्ट रोजी दत्तनगर येथे अशोक चौक आणि पाच्छापेठ परिसरातील नागरिकांनी मुरलीधर सुंचू यांच्या अध्यक्षतेखाली विस्तारित बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम बोलत होते. नागरिकांच्या विस्तारित बैठकीमध्ये नागरिकांनी आपल्या अडीअडचणी आणि सूचना प्रस्ताव मांडले. यानंतर पाच्छापेठ परिसरातील नागरिकांनी एकमतानं नरसय्या आडम यांना आगामी विधानसभेत तन मन धन अर्पण करून कोणतीही अपेक्षा न ठेवता सक्रियपणे काम करून आमदार करण्याचं अभिवचन यावेळी दिलं. याप्रसंगी प्रकाश कुरडकर, गोपाळ जकलेर, वीरेंद्र पद्मा, प्रशांत विटे, शिवानंद श्रीराम, श्रीनिवास तंगडगी, बाळकृष्ण मल्याळ, अभिजित निकंबे, दीपक निकंबे, नागेश म्हेत्रे, सिद्धराम गडगी, पांडुरंग म्हेत्रे, विजय हरसुरे, अमर कोगा, अंबादास आदींनी परिश्रम घेतले.
TNS Fitness, the best rated excellence, best business award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers, and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m. It's only for females batch. We give exclusive offers for students. For offers, contact 8055509999. Get 3 months, 6 months or 1 year package and get 1 month free. Believe in fitness, believe in TNS. Our address, Old WIT College, New Pachapet, Sholapur.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटीपासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या. Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, कुंभारी, सोलापूर.